नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारताचे त्रेपन्नाव्या क्रमांकाचे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी न्यायमूर्ती सूर्यकांत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काय असणार आहे? न्यायमूर्ती सूर्यकांत असं त्यांचं नाव आहे. त्रेपन्नाव्या क्रमांकाचे चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यांच्या अगोदर बावन्नाव्या क्रमांकाचे होते डॉक्टर माफ करा न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई. त्यांच्या अगोदर एक्कावन्न क्रमांकाचे होते न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि त्यांच्या अगोदर पन्नासाव्या क्रमांकाचे होते न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड. क्लिअर? तर त्रेपन्नाव्या क्रमांकाचे कोण बनले आहेत या ठिकाणी? न्यायमूर्ती सूर्यकांत असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? हवामान बदल कामगिरी निर्देशांक दोन हजार सव्वीस मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी तेविसावा क्रमांक आहे. कशाच्या बाबतीमध्ये? हवामान बदल कामगिरी निर्देशांकच्या बाबतीमध्ये. ठीक आहे, या ठिकाणी हा जो काही निर्देशांक असतो तुम्ही कधीही पहा, याचा जो काही निर्देशांक असतो याच्यातील जे काही शीर्ष तीन स्थान आहेत, बरोबर का नाही, म्हणजे टॉप तीन जे काही या ठिकाणी अव्वल क्रमांक आहेत ते नेहमी रिक्त असतात. का? तर यांचे जे काही पॅरामीटर्स असतात ते शंभर टक्के पूर्ण करणारा एकही देश नाही. ठीक आहे, मग चौथा क्रमांक कोणता आहे? तर डेन्मार्क देशाचा, पाचवा आहे मोरोक्को देशाचा आणि सहावा आहे युनायटेड किंगडमचा. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे निर्देशांक बद्दल. तर अशाच प्रकारे बाकीचे जे काही निर्देशांक प्रकाशित होत असतात त्यांच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. जागतिक नवोन्मेष निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये अडतीसावा, ग्लोबल डिजिटल नोमॅड रिपोर्टमध्ये अडतीसावा, आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये एकशे अठ्ठावीसावा, ई कचरा निर्मितीच्या बाबतीमध्ये तिसरा, ग्लोबल पेन्शन इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये पंचेचाळीसावा, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्समध्ये चौथा, जागतिक हवामान जोखीम निर्देशांकमध्ये पंधरावा, हवामान बदल कामगिरी निर्देशांकमध्ये या ठिकाणी तेविसावा. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. सत्तावीस वर्ष आणि तीन महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा झालेले जैर बोल्सोनारो कोणत्या देशाचे राष्ट्रपती होते? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ब्राझील हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, सत्तावीस वर्ष आणि तीन महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा या ठिकाणी त्यांना देण्यात आलेली आहे. जैर बोल्सोनारो असं त्यांचं नाव आहे, जे की ब्राझीलचे अगोदरचे राष्ट्रपती म्हणून त्यांनी कामकाज पाहिलेलं होतं. कशासाठी, कारण काय लिहून घ्या. त्यांना लष्करी उठाव करण्याचा कट रचल्याबद्दल आणि ब्राझीलची लोकशाही व्यवस्था उलथवून टाकण्याचा प्रयत्न केल्याबद्दल त्यांना या ठिकाणी दोषी ठरवण्यात आलं आहे. तुम्हाला अशा प्रकारे प्रश्न विचारले जाणार. लक्षात घ्या, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. एकतर ब्राझील या देशाचे माजी राष्ट्रपती होते, नाव आहे जैर बोल्सोनारो. जर तुम्हाला असं विचारलं कशासाठी हे त्यांना शिक्षा देण्यात आली ते मी आत्ताच सांगितलं. तुम्हाला जर असं विचारलं ते ब्राझीलचे कितवे राष्ट्रपती होते तर अडतीसावे राष्ट्रपती होते. कधी ते कधी होते तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काळापर्यंत. आणि जर तुम्हाला असं विचारलं, तुम्हाला आठवतंय ब्राझीलचे हे जे काही माजी राष्ट्रपती होते जैर बोल्सोनारो यांना दोन हजार वीसचा जो काही आपला प्रजासत्ताक दिवसाचा परेड होता त्याच्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्यात आलं होतं. कधी? पंचवीस जानेवारी दोन हजार वीसच्या प्रजासत्ताक दिवसाच्या परेडमध्ये ॲज अ चीफ गेस्ट म्हणून. ही सो गोष्ट तुम्हाला साईडला स्टार मार्क करून ठेवायची आहे. प्रश्न आहे ब्राझीलबद्दल, तर सद्यस्थितीमध्ये ब्राझीलचे जे काही अध्यक्ष आहेत, राष्ट्रपती आहेत, त्यांचं नाव काय आहे? लुईज इनासियो लुला दा सिल्वा. कोणत्या कॉन्टिनेंटमध्ये हा देश येतो? तर दक्षिण अमेरिका या खंडामध्ये हा देश येतो. राजधानी आहे ब्राझिलिया आणि चलन वापरलं जातं ब्राझिलियन रिअल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या राज्य सरकारने पाच सूत्रीय सूत्रांअंतर्गत शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी रायथन्ना मिकोसम नावाचा इनिशिएटिव्ह उपक्रम सुरू केलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंध्र प्रदेश राज्य सरकारने काय केलेलं आहे? पाच सूत्रीय सूत्रांअंतर्गत शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी रायथन्ना मिकोसम नावाचा उपक्रम सुरू केला आहे. याच्यामध्ये याच्या मागचा उद्देश काय काय असणार आहे तर लिहून घ्या. पाणी सुरक्षा मजबूत करणे, मागणी चालित शेतीला प्रोत्साहन देणे, कृषी तंत्रज्ञानाचा अवलंब वाढवणे, अन्न प्रक्रिया वाढवणे आणि शेतकऱ्यांना पूर्ण सरकारी मदत सुनिश्चित करणे यासाठी पाच सूत्री सूत्रांअंतर्गत दीर्घकालीन समर्थन प्रदान करणे या सगळ्या उद्देशाने या ठिकाणी रायथन्ना मिकोसम नावाचा उपक्रम सुरू करण्यात आला आहे आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत. आंध्र प्रदेश स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला. मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर, राजधानी आहे अमरावती. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान व्यंकटेश्वरा, पापीकोंडा, राजीव गांधी आणि तीन महत्वाचे धरण सीमसोला, माफ करा सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक महत्वाचा पॉइंट आहे या ठिकाणी सतीश धवन स्पेस सेंटर जे की श्रीहरिकोटा म्हणजेच आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कुरुक्षेत्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी उद्घाटन केलेले पांचजन्य स्मारक कोणत्या देवतेच्या शंखाच्या सन्मानार्थ बांधण्यात आलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लॉर्ड श्रीकृष्ण, म्हणजेच भगवान श्रीकृष्ण यांच्या या ठिकाणी सन्मानार्थ या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे हे पांचजन्य स्मारक. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, केंद्रीय नवीन आणि अक्षय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी पेलेट प्लांटचे उद्घाटन कोठे केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी, हरियाणा राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी या प्लांटचं उद्घाटन केलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. त्यांनी यासोबत हरियाणातील रेवाडी येथे के टू बायो इथेनॉल प्लांटची देखील पायाभरणी केली आहे. या उपक्रमांचं मागचं उद्दिष्ट हवेची गुणवत्ता सुधारणे आणि भारताच्या ई ट्वेंटी आणि नेट झिरो ट्वेंटी सेव्हन्टी उद्दिष्टांना पाठिंबा देणे हा देखील याच्या मागचा मेन पर्पजेस आहेत, उद्देश आहेत, उद्दिष्ट आहेत. पर्याय क्रमांक डी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हरियाणाबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट. मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सैनी, राज्यपाल आहेत अशिम कुमार घोष, राजधानी आहे चंदीगड. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काळेसर आणि सुलानपूर, आणि तीन महत्वाचे धरण आहेत कौशल्या, अनागपूर आणि ओत्तू बॅरेज. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, भारताने टोकियो येथे झालेल्या डेफ लिम्पिक नेमबाजी मोहिमेचा समारोप एकूण किती पदकांसह केलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, टोटल या ठिकाणी आपल्या भारताने सोळा मेडल्स या ठिकाणी जिंकलेले आहेत, सोळा पदके या ठिकाणी जिंकलेले आहेत. कोणत्या खेळामध्ये? तर डेफ लिम्पिंग नेमबाजी. लक्षात घ्या, नेमबाजी शूटिंग या खेळाशी या ठिकाणी हे संप-, संबंधित असलेलं हे काय आहे? चॅम्पियनशिप आहे, म्हणजे स्पर्धा आहे. कुठे आयोजित करण्यात आली होती? टोकियो या ठिकाणी. टोटल किती पदके जिंकली? सोळा पदके. त्याच्यामध्ये सात सुवर्ण पदके आहेत, सहा रौप्य पदके आहेत आणि तीन कांस्य पदक आहेत. या ठिकाणी एक महत्त्वाचं नाव लक्षात ठेवायचं आहे, महित संधू. या एकट्या प्लेयरने चार पदके जिंकले आहेत, ज्याच्यामध्ये दोन सुवर्ण आहेत, दोन रौप्य आहेत आणि हे चार पदके मिळवणारा सर्वात यशस्वी खेळाडू ठरलेला आहे भारताच्या साईडने. नाव आहे महित संधू. त्यानंतर अभिनव देशवाल आणि प्रांजली प्रशांत धुमाळ यांनी प्रत्येकी दोन दोन सुवर्ण आणि एक एक रौप्य पदक जिंकलेलं आहे. त्यानंतर धनुष श्रीकांत यांनी दोन दोन सुवर्ण पदके जिंकलेली आहेत, तर अनुया प्रसाद यांनी एक एक सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत आणि हे सगळे प्ले-, प्लेयर या ठिकाणी कशाशी संबंधित आहेत? नेमबाजी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, दरवर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी केव्हा साजरी करण्यात येत असते? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आजच्याच दिवशी म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबरला दरवर्षी या ठिकाणी महात्मा फुले यांची पुण्यतिथी साजरा करत असतो. दोन तीन पॉइंट्स आहेत, महत्वाचे आहेत, लिहून घ्या. महात्मा फुले यांची पुण्यतिथी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी असते.
ज्योतिराव गोविंदराव फुले यांचं निधन अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी झाले. ते एक विचारवंत, समाजसुधारक आणि स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते होते. त्यांच्या निस्वार्थ समाजसेवेमुळे अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मुंबईतील एका सभेमध्ये त्यांना महात्मा ही पदवी प्रदान करण्यात आली होती. पर्टिक्युलरली ज्योतिराव गोविंदराव फुले यांचा जन्म झाला होता अकरा एप्रिल अठराशे सत्तावीसला आणि यांचं निधन झालं अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वदला. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. प्रश्न आहे महत्वाच्या दिवसाबद्दल, तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, कोणत्या देशाने प्रति महिला जन्मदर दीड टक्क्यापर्यंत वाढवण्यासाठी कर सवलती आणि कल्याणकारी उपाययोजना प्रस्तावित केलेल्या आहेत? तर पर्याय क्रमांक ए, लिथुआनिया नावाचे एक देश आहे. या देशाने काय केलेलं आहे? राष्ट्रीय जन्मदर वाढवण्यासाठी कर सवलती आणि सामाजिक उपाययोजना प्रस्तावित केलेल्या आहेत. दोन किंवा अधिक मुले असलेल्या कुटुंबांना प्रत्येक अतिरिक्त मुलानंतर पाच वर्षापर्यंत आयकरातून सूट मिळेल अशा प्रकारच्या या ठिकाणी स्कीम्स त्या ठिकाणी चालू केलेल्या आहेत लिथुआनिया या देशाच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, कोणता देश अठ्ठ्याहत्तर हजार टन वजनाचा कृत्रिम तरंगता बेट विकसित करत आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. अशा प्रकारचे जे काही कुठाणे असतात ते फक्त एकच देश करतो, चीन नावाचा देश, बरोबर का नाही? तर या ठिकाणी जो काही चीन देश आहे तो या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर हजार टन वजनाचा कृत्रिम तरंगता बेट या ठिकाणी डेव्हलप करत आहे, ज्याचं ऑफिशियल नाव काय असणार आहे? Deep sea all weather resident floating research facility अशा प्रकारचं नाव असणार आहे ऑफिशियली. आणि याच्या मागचा उद्देश काय आहे? तर खोल समुद्रातील वैज्ञानिक संशोधन आणि वर्षभर समुद्र निरीक्षण या उद्देशाने हे या ठिकाणी डेव्हलप करण्यात येत आहे. पुढचा प्रश्न, अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान एफ आय एच पुरुष हॉकी ज्युनियर विश्वचषक कोठे आयोजित केला जाणार आहे? तर पर्याय क्रमांक सी तमिळनाडू या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो hockey men's junior world cup या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे दोन हजार पंचवीसचा अठ्ठावीस नोव्हेंबर ते दहा डिसेंबर या दरम्यान. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कोणता देश अलीकडेच जगातील तिसरा सर्वात मोठा मानवतावादी देणगीदार देश बनलेला आहे? सर्वात मोठा लार्जेस्ट डोनर देश या ठिकाणी बनलेला आहे. तर पर्याय क्रमांक बी युएई, संयुक्त अरब अमिराती हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मग मला सांगा, तिसरा क्रमांक आहे या ठिकाणी युएईचा, मग पहिल्या क्रमांकावरती आणि दुसऱ्या क्रमांकावरती कोणता देश आहे एवढंच मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. शेवटचा प्रश्न, अलीकडेच कोणता देश कोलंबो सुरक्षा परिषदेचा नवीन सदस्य देश बनलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए सेशेल्स नावाचा देश आहे. क्लिअर? तर सेशेल्स नावाचा देश कोलंबो सुरक्षा परिषदेचा नवीन मेंबर कंट्री बनलेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम, कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अलीकडेच कोणत्या एअर शो मध्ये तेजस हे लढाऊ विमान अपघातामध्ये कोसळलेलं आहे आणि पायलटचा मृत्यू या ठिकाणी याच्या अंतर्गत झालेला आहे? Aero India, Dubai air show, aviation nation की डॅनिश एअर शो? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आहे की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर?